कसं आहे माहिती आहे का, एकोणीसशे नव्वदमध्ये दादा कोंडके यांचा पळवा पळवी चित्रपट आला होता आणि या चित्रपटामध्ये पळवा पळवीचा प्रकार मोठ्या प्रमाणात चालत होता. पण मात्र त्या चित्रपटामध्ये फक्त वस्तू सामानच पळवलं जात होतं, महिला मुली पळवल्या जात नव्हत्या, असं त्या पळवापळवी गावाचा म्हणजे त्या पळवेवाडीचा नियम होता. मग त्या पळवेवाडीच्या गावामध्ये दादा कोंडके त्या हिरोईनला पळून नेतो आणि मग तो चित्रपट त्या ठिकाणी संपतो. हे आपण एकोणीसशे नव्वदच्या काळामध्ये दादा कोंडके यांच्या पळवापळवी चित्रपटामध्ये पाहिलेलं आहे. पण मात्र आता दोन हजार पंचवीस चालू आहे आणि या दोन हजार पंचवीसमध्ये पळवापळवीचा प्रकार एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढला आहे की लोक आता सामान वस्तू पळवत नाही आहेत, तर पोरी, महिला, पोरं, पुरुष हेच एकमेकांसोबत पळून जात आहेत. आता पहिले एक दुजे के लिए चित्रपटाप्रमाणे तरुण तरुणी पळून जात होते, पण मात्र आता लग्न झालेले वयस्कर महिला आणि पुरुष दोघंसुद्धा पळून जात आहेत. काही काही जणांना लेकरं आहेत, बाळं आहेत, तर काही काही जणांना नातवंड आहेत. अशासुद्धा घटना समोर येत आहेत. नेमकं हे प्रकरण कशामुळं घडतंय, काय घडतंय आणि हे प्रकार नेमके कशामुळं वाढलेत आणि अशा बातम्या रोज रोज काय येतात, हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं होतं माहिती आहे का, एक काळ होता, त्या काळामध्ये बरेच जण म्हणजे रिकामे बसत होते, एकमेकांसोबत गप्पा मारत होते आणि असं एकमेकांसोबत कुठेही फिरायला जाऊन आपापल्या पद्धतीनं आपलं आपलं मनोरंजन करत होते. पण मात्र त्या काळी एकमेकांच्या हातामध्ये मोबाईल नसल्यामुळं आपल्या ओळखीचा माणूस किंवा आपला मित्र, आपल्या जवळचा माणूस या टायमाला नेमका कुठं असेल, कोणासोबत असेल हे त्याला पक्कं माहीत असायचं. मग त्याचा शोध घेऊन ते माणूस कुठं आहे की याला त्याला विचारून तेव्हा ते भेटत होता. पण मात्र आता मोबाईल हातामध्ये आल्यामुळं कोण कुठं आहे आणि कोण कुठं नाही हे विचारायची गरज नाही. डायरेक्ट फोन लावला तर ते कुठं आहे लगेच सापडतो. मग आता ह्या फोनचे जेवढे चांगले फायदे आहेत त्याच फोनचे काही वाईट फायदेसुद्धा आहेत, म्हणजे नुकसानसुद्धा आहेत. कारण की हातामध्ये मोबाईल आल्यामुळं या मोबाईलच्या सोशल मीडियामुळं अनेक गोष्टी घडत आहेत आणि लोक आता एकमेकांच्या प्रेमात पडत आहेत. मग तुम्ही म्हणता ना, पहिले लोक का प्रेमामध्ये पडत नव्हते का, हातामध्ये फोन नव्हते तेव्हा का प्रकार घडत नव्हते का? तेव्हा घडत होते, पण ह्या कानाची त्या कानाला कळत नव्हतं. एखादं प्रकरण एखाद्या गावात घडलं तर ते प्रकरण त्याच गावापर्यंत मर्यादित राहत होतं. महिना दोन महिन्यांनी कवा कवा वर्षांनी दुसऱ्या गावात माहीत होतं. पण मात्र आता एखादी घटना एखाद्या गावात घडली तर ती सगळ्या राज्यात, देशात, विदेशात सुद्धा माहीत होते. हे सोशल मीडियामुळे प्रकार वाढलेला आहे.
मग एक पोरगी पळून गेली की दुसरी पोरगी पळून जाते, एक पोरगं पळून गेलं की दुसरं पोरगं तिसऱ्याच पोरीला घेऊन पळून जात आहे. आणि त्याच्यामधून कशा कशा घटना घडतायत हे सध्या आपल्या विविध बातम्यामध्ये दिसतंय. पण मात्र आता मोबाईल सोशल मीडियाचा वापर वाढल्यामुळं आता पोरं तर पोरं, पोरी तर पोरी, महिला आणि पुरुष हे सुद्धा बिघडलेले आहेत. आणि काही काही जण लग्न झालेले सुद्धा पळून जात आहेत, आपल्या लेकरांचा परिवाराचा विचारसुद्धा करत नाही आहेत. अशासुद्धा घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत आणि याला कारण फक्त सोशल मीडिया आहे, मोबाईल आहे असंच बरेच जण सांगतात. कारण की पहिले एखाद्या व्यक्तीला भेटायचं, बोलायचं, प्रेम व्यक्त करायचं तर महिना महिना लागत होता. चिठ्ठीचं उत्तर चिठ्ठीनं भेटत होतं आणि ती चिठ्ठी महिन्याला पंधरा दिवसाला एकदा दिली जात होती. म्हणजे एखाद्यानं पळून जायचं ठरवलं त्याला चार पाच वर्ष असं भेटण्या भेटण्यात आणि ते प्लॅनिंग करण्यातच निघून जायचे. आता काय सोशल मीडियावर ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये. हिनं इकून हाय मॅसेज पाठवला की ते हॅलो म्हणतं, मग ते कसं दिसतं, काय दिसतं, ते काय करतं काय नाही, फक्त डी पी चांगला आहे ना, चांगले फोटो टाकले आहेत ना, म्हणून असे प्रकार घडत आहेत. आणि लगेच मॅसेज देऊन फोन करून भेटायला ये, बसून जाय आणि भूर झाली घटना तयार. अशा पद्धतीनं हे मोबाईलमुळंच वातावरण बिघडलेलं आहे असं आपलं एकंदरीत लक्षात येतं. पण मात्र आता मोबाईलचा वापर वाढल्यामुळेच घटना घडतात असं अनेकांचं म्हणणं आहे. तर काही काही जण म्हणतात की पहिले का घडत नव्हतं का, काही नव्हतं का, आता पहिले बी घडत होतं पण एवढ्या मोठ्या प्रमाणात नव्हतं घडत असं सुद्धा जे आता वयस्कर लोक आहेत ते सांगतायत. पण मात्र हे प्रकार नेमके कशामुळे घडतायत, काय घडतायत, फक्त याला मोबाईलच कारणीभूत आहे का, लोकांची बदललेली मानसिकता आहे का, ह्याचा तुम्हाला काय वाटतं हे अगदी तुम्ही स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.